सोने जैसे गुण है मेरे यार में.
आई, आई.
झगडा बिगडा करू नकोस माझ्या बरोबर.
झगडा केल्यावरच प्रेम वाढेल ना.
त्यांनी.
प्रतिभा, सांग ना, काय असेल गिफ्ट मध्ये?
गिफ्ट मध्ये असेल चैन, नाही तर मला वाटतं छोटस मंगळसूत्र.
हम्म?
मंगळसूत्र तर नाही घेणार.
जा घरी जा, तू जा.
ज्यांना समजायचं त्यांना समजून जात. सोना चांदी क्या करे प्यार में, सोने जैसे गुण.
संजय लाजला.
आईच्या गावात, उभे इथे चालला. ए, एवढा नको खाय. नाही, नको मला वाट. इज्जत मध्ये थोडंसं खायला बोलू ना तर असं हे.
थोडं ते जे बोलेल ते करायचं. जर माझ्या मिस्टरांनी केक नाही खाल्ला ना तर त्यांचं गिफ्ट घेणार नाही मी, हे लक्षात ठेवा.
नमस्कार मित्रांनो, मी Strongsanjog. कशा आहात तुम्ही? तर मित्रांनो, आज आहे प्रतिभाचा वाढदिवस आणि वेदांचा पण Birthday आहे. वेदांचा पण Birthday आहे म्हणून केक आणलेत. आरूचा पण Birthday म्हणून यांचे वेगवेगळे केक आहे, वेगवेगळ्यांचे सुऱ्या आहेत. सुऱ्या दाखवा तुमच्या. हा, व्हेरी गुड. अरे यांना केक कापायची यांना पहिलाच घाई असते, त्याच्यामुळे यांना पण सुऱ्या आणायला लागतात बाबा केकसाठी. तर चला, Birthday Celebration करूया, वाढदिवस प्रतिभाचा. छानपैकी अशी मेणबत्ती लावून, मेणबत्ती
मेणबत्ती.
इथे उभे राहा सगळ्यांनी पुढे.
या इकडे, इकडे या.
हो या. आणि वाढदिवसाला हजेरी लावलेली आहे भाऊजींनी, बहिणीनी, बहिणीच्या मुलीनी. सासू अजून यायचे टाइम आहे बहिणीला. बहिणीची सासू जी आहे त्यांना यायला थोडा टाइम लागणार आहे, पण त्यामुळे आणि खूप लेट पण झाला, आता 9 वाजलेत, पाणी पण येणार आहे, त्यामुळे आपण केक कापायची घाई करतोय सध्या. नाना पण फुल एकदम कडक मध्ये उभे आहेत, बघून घ्या.
नानांचा केक सांग.
आणि हा जो केक आहे तो नानांनी स्पॉन्सर केलेला आहे, म्हणजे नानाने आणलेला आहे प्रतिभासाठी Birthdayचा केक. हा बघा, हा केक जो आहे तो नानांनी आणलेला आहे. आणि आता मी वाढदिवसाला सुरुवात करतोय. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Pratibha,
Happy birthday dear Pratibha, happy.
Happy birthday to you.
happy birthday to you.
May God bless you.
बस झाला, आता केकचा पूर्ण मर्डर करून टाकला या लोकांनी. अरे वा वा वा.
पहिला आवरूच नंबर लावले.
वेदांत तू बरो, तू वेदांत तू बरो,
चला पाड्या.
वेदांत तू बरो.
नाही का बेटा, घे ना बेटा, मम्मीला घे, मम्मीला दे, मम्मीला दे.
तू मम्मीला बरं.
ते नाही, मम्मीला दे ना पहिला, मम्मीला बरं.
हात लोक कोरडा
ए घे यार.
हे घे, हे बघ, याच्या हाताला लागला आहे, बघ, हे बघ.
चल ना, ठीक आहे ना. आई ठीक आहे.
हा, पुस, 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 थांब.
न्या त्यांना तिकडं हात धुवून ये जा.
थांब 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 थांब, मी कपडा घेते.
थांब.
बस. अरे द्या. हा, माझा हात नाही घालता.
मला बोलतो तुझा हात धुणार आराध्या.
आला तर
त्याच्या अंगावर कशाला पसरत होतो?
नाही तर काय? धर कपडा घे.
मला नको केक,
हा कपडा घे
धर हे घे.
आईला दे, आईला. मला हे बरोबर आहे, बरं हे आहे ना इथे.
धर.
असं नका करू, असं.
बोल ना.
हा
आणि वरचं बघला.
भरवला त्यांनी, भरवला भरवला ते.
अरे केक भरवलं.
त्या आंटीला फोन कर, बोल निघाली का तिथं, इकडे यायला सांग, नाही घरी जायचं.
हे व्हिडिओ काढ, सामने आलो.
कुठे आला?
बंद आहे, मी पण केलेला.
थांबा मी चालवते. नाही खाणार तो.
अरे त्या साईडला बेटा, तिकडं भोजन नको देऊ.
मोठा बरोबर ना, मोठा.
एवढा
माझं गिफ्ट आहे, पण खरं तर मी विसरलो होती Birthday चं. तुम्ही कालच ऑर्डर केलंय.
एक मिनिट, गिफ्ट आणलायस तू?
हा?
3 तारखेला येणार, लक्षात ठेवा.
हा मग सोड, जाऊ दे, जेव्हा येईल तेव्हा दाखव.
ए गा बस, ऑनलाईन
हा
ऑनलाईन मागवला,
मागवलं, ऑनलाईन मागवलं, ऑनलाईन मागवलं.
नाही, ओके.
3 तारखेला येणार आहे बघ.
ऑनलाईन मागवला.
तुला आवडो का ना आवडो, मी आणायचं काम केलंय, बस विषय संपला बस.
3 तारीखला आहे. एक नंबर.
हे घे, घे बाबा, भरवते धर.
या.
थोडा दे, हा, थोडा दे.
आणि प्रतिभाला खुशखबर द्यायची आहे.
काय प्रतिभाला खुशखबर म्हणजे?
हे घे रे.
प्रतिभाच्या अकाउंटमध्ये
आकड मध्ये प्रतिभाच्या आकड
अकाउंट.
हा
9,000 रुपये आले.
कसे काय? चले केक ठेवून दे फटाफट आणि पटापट जेवायला घे.
काय रे, तू काय गिफ्ट बिफ्ट नाही आणलास तिला?
गिफ्ट तुझ्याकडे दिला ना, घेऊन ये ना मग, काय उद्या आणणार का तू?
आले गिफ्ट, मामींना गिफ्ट
हो, थोडा चला.
ए प्रतिभाला गेस करू दे, गेस काय आणलंय गिफ्ट, काय
आहे. हा हा, मामी गेस करा.
असू दे, काय पण असलं तरी मला चालेल.
काय गिफ्ट असेल तरी पण ठेव ना ते, कशाला त्याच्यात
नाही नाही, सांगा ना गेस.
मला भरवायचंय.
चुरमुळते. भरवलंय मागाशी मी,
बरोबर ना,
अरे अरू,
केक खातच नाही वटाव नाही.
जाऊ दे, केक नाही
तू सांगा ना.
अरे नावाला खाली
खात, केक खा थोडंसं केक.
अहो खाल्ला मागाशी,
ए मोजा, केक नाही करत तर मी पण गिफ्ट नाही घेणार.
खाल्ला हो केक.
केसांची कॉन्फरन्स.
नाही नाही खाल्ला मी केक.
अरे तिकडे बघा बघा चाललंय.
अरे आराध्या, तुला काय सांगितलं मी?
आई आई लपव ना ते.
जर माझ्या मिस्टरांनी केक नाही खाल्ला ना तर त्यांचं गिफ्ट घेणार नाही मी, हे लक्षात ठेवा.
तुझं नुकसान आहे गिफ्ट नाही घेतलं तर.
काय दिलं तर चालेल, काय नाही. हे भेटलंय मला, हे भेटलंय, अजून काय पाहिजे?
ए चल, प्रेमाने भरवते, खा चल.
अरे मी नाही खात ते, हे जे
अरे थोडासा खा ना.
जे बोलेल ते करायचं. आणि जे चम्मचाला म्हणजे कसं त्यांना हाताने चांगलं नाही वाटत
बाईने चम्मच आणलाय.
बरं घे घे.
ना. ती देऊ का प्र देऊ का भा देऊ, काय देऊ?
काय काय नको देऊ.
ती द्या, ती ती वाली द्या, ती वाली
पुरा दे.
ती देऊ.
ती द्या, ती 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 हा.
ती द्या ती, हा ती दे ती. ए एवढा नको, नाही नको मला वाट.
इज्जत मध्ये थोडंसं खायला बोललो ना तर असं हे सोड, मी देतो, थांब, सोड.
थोडंच देते ना, घेते ना मी. चला परत,
नाही नाही, एवढा नाही खाणार,
अरे
अहो परत
नाही नाही नाही, जरा पण नाही, जरा पण नाही.
घे ना थोडा प्रतिभा, थोडासा जास्त खात नाही माहिती आहे ना तुला.
अहो आई आजच्या दिवस खाऊ नाही शकत काय?
हा मग सोड. आजच्या दिवस काय तुला माहिती आहे, जी वस्तू मी खात नाही ती काय आजच्या दिवस तू देणार मला?
दे थोडीशी.
सोड. हा बा, असा हा लेअर आहे ना मधला, असा स्ट्रॉंग
हा बस दे.
हे थोडस झालं.
थोडासा, म्हणजे असा थोडासा द्यायचा. तू हिने पूर्ण पूर्ण केक देते, नाही खात तर द्या आता.
आई, काय जबरदस्त.
त्याला काय आलं?
बाई वेदा
का आला बेटा?
घे त्याला, घे आता.
प्रतिभा, तुला काय असं वाटत, म्हणजे काय वाटतं, गेस कर की तुझा गिफ्ट काय असेल तुझ्यासाठी.
थांब थांब, तू पप्पाकडे नेऊन द्या.
काय असेल?
दुसरं मंगळसूत्र.
काय नाही दिलं तरी चालेल मला.
ते डायलॉग नको चिपकवू तू, मला काय दिलं नाही तरी चालेल.
आ.
काय पाहिजे तुला, काय आणलं सांग.
काय नाही ओ आई, दोन शब्द बोलते प्रेमाचे, इथे या.
तू इथे ये. हा, तिथूनच नुसते आरडाओरड नको. हा.
बोल चल.
मी काय बोलते,
थांब.
ते बोलतात ना, सोना चांदी क्या करे प्यार में, सोना चांदी क्या करे प्यार में, सोने.
संजय लाजला.
आईच्या गावात, इथे चालू झालं. बंकस करते हा प्रतिभा, बंकस करते हा. अरे रडते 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 रडते.
ए खरं का रडली, खरं का रडली, खरं का रडली, खरं का रडली?
Birthday च्या दिवशी नका रडू.
ए रडू नको.
करायचा तर
ए, उरणच्या आईच्या समोर, उरणच्या आईच्या समोर, उरणच्या आई आलेली आहे. बरं झालं उरणच्या आई आता टायमावर आली, त्यामुळे प्रतिभाचे आसू जरी रोखले थोडेसे.
लवकर आलं.
ओ उरणच्या आई, बघा तुम्ही आला नाही, ती रडते, बोलते उरणच्या आई नाही आली ह्या टायमाला,
या लवकर.
काय लवकर या.
त्याच्यामुळे उरणच्या आई नाही आली म्हणून रडते का तू?
प्रतिभा तुझा मेकअप खराब झाला, ते बघ आयलाइनर विसरलं.
हा.
हा? म्हणजे गिफ्ट तिला नाही दिलंय म्हणजे गिफ्ट हलका आहे थोडं.
तसं नाही हो. ज्यांना समजायचं त्यांना समजून जात.
आई.
तुम्ही नका आता.
आता प्रतिभाचं गिफ्ट जे आहे,
ए थांब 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 थांब.
हे काय?
दे इकडं रुमाल.
प्रतिभाचं जे गिफ्ट आहे,
ए पुसू नको, ते हे होईल.
नाही
थांब.
नको नको मी,
आयलाइनर स्प्रेड झालंय.
धर.
ते नको आई, थांबा मी पुसून.
असं असं नाही, थांब ना आता, चल रडू नकोस.
अरे भूत होऊन जाईल आई, भूत. मेकअप करा
या इकडं.
इथे उरणची आई आलेली आहे आता, आणि प्रतिभाचा आत्ताच रडून झालेला आहे.
भरवा तिला केक.
तिला विचारा तुम्ही का, तुम्ही हा विचारा.
का रडत होती, का रडत होती ग?
काय नाही हो असं.
मम्मी पप्पाची आठवण येत असेल. हा.
हा, मग बोलवायचं ना, आठवण येते तर.
मम्मी पप्पांची आठवण. कुठे गेली सुरी?
हा घे आता आईच बाकी.
थोडं द्या काकी, काकी आवरून ते थोडं द्या बघा इथं आहे.
काकी.
काकी हा, घे घे.
उरेल
धर ये.
अरे वा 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 वा, अरे आईच्या गावात केक बघ. अरे काय प्रतिभा तू पण खरंच यार.
चल संजय, हे तुझ्या हाताने गिफ्ट देऊ शकते.
थांब आता, थांब आता, हात धुवून येऊ दे तिला. जा.
अरे किती यार.
काय ना काय गिफ्टच्या टायमाला काय ना काय होतोय, कधी कोणाच्या हाताला लागतोय. उरांची आई तोंड काय धुवून येते.
आई पण ठेवायचं साईडला तर लगेच सर्व दाखवते.
हा उरांची आई पण कशी बघ ना, नवीन गिफ्टच्या टायमाला आली आली तर आली, या ना लवकर.
हा.
मग पावडर लावणार, तोंड धुणार. आता हिला पण गिफ्ट घ्यायच्या टायमाला हिच्या हाताला केक लागला त्या प्रतिभा. अरे ये लवकर माझ्या आई ये. काय टाइमपास आहे खरंच. तुम्ही लोकांना असे उभे राहा सगळे.
बोला.
आता पुसते का माझ्या हात पॅन्टीला?
अहो धुवून आणले.
ये इकडं, ये इकडं, ये संध्या.
तर मित्रांनो फायनली प्रतिभाचं गिफ्ट. हो भाऊजी या इथे, भाऊजी या. फायनली प्रतिभाचं गिफ्ट जे आहे ते प्रतिभाला मिळणार आहे.
गेस नाही केलं त्यांनी.
प्रतिभा सांग ना काय असेल गिफ्ट मध्ये?
गिफ्ट मध्ये असेल चैन, नाही तर मला वाटतं छोटस मंगळसूत्र. मंगळसूत्र तर नाही घेणार.
जा घरी जा, तू जा.
हा.
जा घरी जा, जा.
हो बघितलं, बोलले ना ते, म्हणून ते सांगितलं माझं मत.
नाही तर काय
बस.
काय बोलतेस तुझं मत दे त्याला, गिफ्ट दे. काय बोलते मत तुझं?
आ, टा टाडा टाडा टाडा.
आता काय, आता काय बघूया.
काहीच नाही बेटा याच्यामध्ये. हे बघ काहीच नाही.
जाऊ दे चला, जाऊ दे, नाही ते नाही.
हे बघ
ए बसवला.
अरे चैन होते त्याच्यामध्ये.
ए बोलली ना चैन.
टाळान टाळान टाळान. वेदांची आहे का? वेदांची आहे ना?
वेदांची नाही, म्हणजे प्रतिभा हर टायमाला व्हिडिओ बनवायचे असतात ना, मग ते मंगळसूत्र त्या ड्रेसवरती सूट म्हणजे हे होतं ना, थोडं प्रॉब्लेम होतो ना मंगळसूत्राचा, तर त्याच्यामुळे ती बोलली थोडीशी चैन मला पाहिजे होती.
हा.
2 वर्षापासून बोलत होती ती.
मला तिसऱ्या वर्षी त्यांनी चेन घेतली. चांगली गोष्ट आहे.
पहिल्या वर्षी कानातले घेतले,
3 वर्ष पैसे जमवले आणि तिसऱ्या वर्षी फायनली चैन घेतली. हे घे.
मी खालीच ठेवलं.
फायनली प्रतिभाला गिफ्ट भेटला आहे.
फायनली चैन भेटले प्रतिभाला कडक एकदम.
छान.
आ,
काय नाही मागत आहे.
Thank you so much आई.
अगं आई, आई संजय.
अहो ते असू द्या, पण अगोदर तुम्ही ना हे घ्या.
हा, बरोबर. पाय नको पडू.
Thank you so much पतिदेव. पाय पडते.
<laughs> नको, एवढी मेहरबानी नको.
नाही नाही पडते हो.
नाही एवढी मेहरबानी नको करू. जा.
अहो दोन शब्द प्रेमाचे पण असतात, दोन शब्द. हो थांबा आई, पाया चुकीला.
आज चैन घेतल्या प्रतिभाने, उद्या भांडणं करायला तयार राहील आता, कारण प्रतिभाचा मकसद संपलाय.
बाबा काय कशाला
मकसद संपलाय प्रतिभाचा आता. मग आता तुला चैन मिळाली, आता तू भांडणं करायला.
गाणं कशासाठी बोलले? त्या गाण्यामध्ये माझा रिअल प्रेम दिसेल लोकांमध्ये.
अरे गाणं कंटिन्यू नाही केलं प्रतिभाने.
हा.
थांबा बाबा,
चल परत परत उरणच्या आईने पण हा पहिला पाया पडून घे, पाया पडून घे.
पाया तर पडू द्या.
पाय पड.
गाणं कंटिन्यू कर.
विसरली तो.
हो, उरणच्या आईच्या पाया पडलात काय?
हा, उरणच्या आईच्या पाया नाही पडलीस तू.
हो, पाय पडतो.
चला, व्हेरी गुड. नानांच्या तर पडलीसच नाही पाया तू. नाना बिचार.
अहो, पडते ना, पडते ना.
अशी सुखी राहा, अशी आनंदित राहा, झगडा बिगडा करू नकोस माझ्या बरोबर.
अशी सुखी राव.
झगडा केल्यावरच प्रेम वाढेल ना.
माझ्या नको पाय पडू.
अहो, पडू दे, हाच मान आहे.
जा नको
अगं, हाच मान
फक्त अशीच राहा,
नको जाऊ.
आहे.
फक्त बस, फक्त माझ्या आई वडिलांना, भावाला, म्हणजे आमच्या घरात जे पण येतील कोण बाहेरची माणसं, आपली माणसं, त्यांच्यावर अशीच हसत खेळत राहा बस, आम्हाला काहीच नको आहे.
आता प्रतिभा
आणि बरे आई तुला रागाने कधी काय बोलली, असं जरी केलं तरी मनाला लगेच लावून नको घेऊस की आईने मला बाय.
मनाला लावून घेऊ नको, डायरेक्ट उलट बोला.
हा, हे बघ असं अजिबात नाही बोलायचं,
हा, बरोबर. कशाला?
ते बिल आहे वाटतं.
कारण आम्ही सगळ्यांना बोलतो की आम्हाला वहिनी चांगली भेटले, पण तू आईला सांभाळून घे, झगडं करू नकोस, कारण एवढी तर तू आरडाओरडा करते.
आईला समजूनच घेते ना, आईला समजूनच घेते मी आतापर्यंत.
बिल आहे का मध्ये?
समजूनच घे.
मग
तो गाणं कंटिन्यू कर प्रतिभा, गाणं कंटिन्यू कर.
हा बोल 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 चल.
नाही, विसरली ती, विसरली.
आता नाही येणार हो, इमोशनल तेव्हाच झालेली. जेव्हा तुम्ही गिफ्ट आणले ना मला, तिथे मी पिशवीमध्ये
नाही नाही नाही, गाणं कंटिन्यू कर, गाणं कंटिन्यू, गाणं कंटिन्यू कर. सोना चांदी काय बोललीस तू?
या उभे राहते.
ए उभे राहता परत आणि परत सोना चांदी.
चल मग, ए, हा, चल घे घे.
ए, पण होतं ना, जाऊ दे चला, आता नाही ना.
दुसरा गाणं बोल प्रतिभा आता.
बोल, स्टार्ट.
चला चला स्टार्ट.
सोना चांदी क्या करेंगे प्यार में, सोना चांदी क्या करेंगे प्यार में, सोने जैसे गुण है मेरे यार में. जवळ या ना. सोने जैसे गुण है मेरे यार में.
असं नाही केलं आता, असं नाही केलं सोने.
हा.
ते इमोशनल होते म्हणून सारखं सारखं थोडी येणार आहे.
तर मित्रांनो, फायनली प्रतिभाचा वाढदिवस झालेला आहे आणि आईने खूप छान अशी बिर्याणी बनवलेली आहे, मस्त एकदम कडकमध्ये. ती बिर्याणी वगैरे खाऊ आणि वाढदिवस इथे समाप्त करू. तोपर्यंत घ्या काळजी तुम्ही तुमच्या परिवाराची, आम्ही पण काळजी घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.